आप देख रहे हो NP news channel. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
आपण या ठिकाणी पाहत आहात की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तोडलेल्या घरांचा खच आपल्याला दिसत आहे. जयभवानी नगर मुकुंदवाडी रेल्वे स्टेशनला लागून असलेला हा भाग आहे. या ठिकाणी दोन दोन मजली पक्के बांधकामं करून लोक राहत होती. आज या ठिकाणी मोडतोड झालेल्या आपल्या स्वप्नातील घरांचं ढिगाऱ्यामध्ये काही जीवनावश्यक वस्तू सापडतात का, त्याचा शोध घेताना या ठिकाणी आपण या नागरिकाला पाहत आहोत, ज्याचं घर संपूर्ण या ठिकाणी बेचिराग झालेलं आहे. एका दिवसात होत्याचं नव्हतं झालेलं आहे. आयुष्यभराचं काबाड कष्ट करून उभं केलेलं घर या ठिकाणी महानगरपालिकेने जमीनदोस्त केलेलं आहे. या ढिगाऱ्यामध्ये जीवनावश्यक वस्तूंचा शोध घेत असताना अत्यंत वाईट परिस्थिती या ठिकाणी आपण पाहत आहोत. सर्वजण या ठिकाणी हताश झालेले आहेत. काय करावं, कोणाकडे न्याय मागावा, आपला कोणी वाली आहे का? एकमेकांना धीर देण्याचं काम सध्या हे बाधित झालेल्या मालमत्तांचे नागरिक करत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतो, या परिसरामध्ये चिल्यापिलांचा आवाज, लेकरांचा किलकिलाट, माणसांची वर्दळ असलेला हा परिसर या ठिकाणी फक्त आपल्याला आता दिसतंय विटा, दगडा आणि मातींचा खच. अत्यंत वाईट अवस्था. जागोजागी अशा प्रकारचा घरोपयोगी साहित्य आणि पत्रांचा खच पडलेला आहे. प्रत्येकजण या ढिगाऱ्यामध्ये आपल्याला काही जीवनावश्यक वस्तू चांगल्या राहिल्यात का त्याचा शोध घेत आहे. आले आले. हे आपण बघतोय यांची सुद्धा मालमत्ता या ठिकाणी बाधित झालेली आहे. यांचं राहत घर तोडलेलं आहे. जवळजवळ 20 लाखाचं यांचं नुकसान झालेलं आहे. हे कुटुंब आपल्या घरोपयोगी काही वस्तू शिल्लक आहेत का त्याचा शोध घेत आता. या ठिकाणी अस्ताव्यस्त पडलेला आपण सर्व हे चित्र पाहत आहोत. नमस्कार, NP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी पाहत आहोत की आपण जय भवानी नगर N4 CIDCO railway पटरीच्या बाजूला काल जी महानगरपालिकेने कारवाई केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 100 ते 150 घरं या ठिकाणी महानगरपालिकेने पाडलेले आहे. ही मालमत्ता जमीनदोस्त करत असताना मालमत्ता धारकांना कुठल्याही प्रकारचं इंटिमेशन दिलेलं नाही. फक्त 72 तासाचीच मुदत दिली होती आणि 72 तासामध्ये कोण काय आपण काय करू शकतो. 72 तास म्हणजे फारच फारच कमी आहेत. यांना कमीत कमी महिना 2 महिन्याचा कालावधी द्यायला पाहिजे होता असे या लोकांनी इथं सांगितलेलं आहे. आपला कष्टाचं मेहनतीचं एक एक रुपया बांधून ज्यांनी घरं बांधलेले आहेत, लाखो रुपये या ठिकाणी अटकून त्यांचे सगळे स्वप्न चक्काचूर झालेले आहे. संसार रस्त्यावर आलेले आहे. माझ्या पाठीमागे बघा की आपल्या उद्ध्वस्त झालेल्या संसारामध्ये काही मिळतंय का? अत्यंत वाईट परिस्थिती या ठिकाणी आहे. आपण ज्यांच्या मालमत्ता बाधित झालेल्या आहेत असे काही या ठिकाणी आपल्या सर्व उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण नेमकं जाणून घेऊया काय परिस्थिती आहे नेमकी आणि कशा पद्धतीने त्यांच्यावर या घरावर कारवाई झाली. थोडंसं जवळ जरा. काय नाव आपलं?
माझं नाव प्रल्हाद साळवे.
प्रल्हाद साळवे. काय झालं नेमकी महानगरपालिकेची कारवाई कशा पद्धतीने झाली आणि याच्यामध्ये तुमची किती मालमत्ता बाधित झालेली आहे, किती नुकसान झालं, काय सांगाल?
साहेब, माझा 20 बाय 30चा प्लॉट होता आणि त्यांनी म्हणजे सकाळीच येऊन पाडापाडीलाच डायरेक्ट सुरुवात केली.
या अगोदर तुम्हाला त्यांनी सांगितलं नाही का की तुमची मालमत्ता तोडली जाणार आहे, तुम्ही दुसरीकडे स्थलांतर करून घ्या म्हणून?
नाही, अगोदरचे आयुक्त म्हणले होते ना, <clears throat> तुम्हाला प्लॉटच्या बदल्यात प्लॉट देऊ किंवा काहीतरी मोबदला देऊ आम्ही, तेव्हा तुमचे घरं घेऊ म्हणे. पण त्यांनी अशी काही सूचना न देता डायरेक्ट बुलडोजर आणले आणि घरावर घातले साहेब.
अच्छा, काय किती नुकसान झालेलं आहे तुमचं अंदाजे?
नुकसान बघा ना आता साहेब, हे काय, हे सगळं पूर्ण घरच गेलं माझं, पूर्ण पाडलं त्यांनी घर. पूर्ण इथं 5 रूमा होत्या माझ्या 20 बाय 30च्या प्लॉटमध्ये, छोट्या छोट्या रूम केल्या होत्या, आम्ही राहत होतो परिवार सगळा. त्यांनी मुलांना शाळेतून पण येऊ दिलं नाही.
आणि
मुलांच्या सध्या 10वी 12वीच्या परीक्षा सुरू आहे.
हां, 10वी चालू आहे.
परीक्षा चालू आहेत.
10वी
हां,
मुलावर काय परिणाम झाला तुमच्या?
मुलं एकदम परेशानच होऊन गेले ना साहेब, घाबरून गेले मुलं.
3 दिवसापासून झोपा त्यांना, 3 दिवसापासून.
मुलं एकदम घाबरून गेले की आपलं घर हो इथं होतं आणि घर कुठं गेलं.
म्हणजे सकाळी मुलं शाळेत गेले आणि दुपारी घरी आल्यावर घरच दिसलं नाही, त्यामुळे सगळे मुलं सुद्धा भयभीत झाले.
घरच दिसलं नाही त्यांना, बिलकुलच नाही लगेच. हो, भयभीत झाले.
किती नुकसान झालं तुमचं?
जवळजवळ आता 25-30 लाखाचं,
खूप खूप नुकसान झालं साहेब.
तुम्ही आकड्यात सांगा ना किती नुकसान झालं?
25-30 लाख,
2 लाख, 5 लाख, 10 लाख?
25
मिनिमम 10-12 लाख रुपयाचं तर नुकसान झालं ना साहेब.
आता नुकसान भरून निघणार नाही आहे. त्यासाठी तुमची अपेक्षा काय आहे?
काय काय सांगता येत नाही काहीच.
शासनाकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला हेच आहे की घराला घर द्यावं बस शासनाने, किंवा काही मोबदला देता येईल तेवढा द्यावा. आमची काही जास्त अपेक्षा नाही, घराला घरच द्यावं आम्हाला, झालं बस झालं आम्हाला. आता या वयात आमच्याकडून का घरं होणार आहेत का साहेब? घरं पण होणार नाहीत ना. आणि दुसरीकडं तर एवढ्या जागा महाग आहेत, घरं महाग आहेत, आम्ही कुठं राहायचं, कुठं जायचं आम्ही? आमच्यावर खूप महानगरपालिकेच्या लोकांनी खूप बेकार वेळ आणलेली साहेब आमच्यावर. पूर्वसूचना न देता त्यांनी डायरेक्ट बुलडोजर घातलेली आमच्या घरावर.
72 घंट्याची वेळ दिली होती त्यांनी तुम्हाला?
दिली होती त्यांनी नोटिसा वगैरे दिल्या होत्या त्यांनी, पण या 3 दिवसात काय होतं साहेब, 72 घंट्यामध्ये काय होत नाही ना.
नोटीस पहिल्यांदा दिली त्यांनी.
त्यांनी म्हणजे आम्हाला अजून थोडासा वेळ दिला असता त्यांनी, तर आम्ही आमचे घर हाताने पाडले असते, किंवा त्यांनी म्हटलं असतं आम्हाला बा तुम्हाला घराच्या बदल्यात घर देतो आम्ही, तर आम्ही अगोदरच काढून घेतले असते. पण त्यांनी काहीही पूर्व सूचना दिली नाही आम्हाला. डायरेक्ट बुलडोजर आणले आणि डायरेक्ट घरावर घातले त्यांनी. आमचे पसारे, कपाटं, टीव्यासुद्धा तुटले आमच्या साहेब. हां,
सर भास्कर साळवे.
बरं, काय तुमचं किती नुकसान झालेलं आहे?
माझा जवळजवळ पूर्णच प्लॉट 20 फूट गेलेलं आहे माझा आणि हे घरसुद्धा बाधित आहे त्याच्यामध्ये. मी 2002पासून माझ्या प्लॉटवर राहतो. मी इथे जेव्हा प्लॉटिंग पडली तेव्हा या नगरपालिकेनं आम्हाला कळवायला पाहिजे होतं की यामध्ये तुमचं घर बाधित होणार, इथं प्लॉट घेऊ नका. परंतु यांनी तसं काही सांगितलं नाही, म्हणून या गोरगरीब जनतेनं हे प्लॉट विकत घेतले आणि त्यावर त्यांनी घरं आपापल्या परीनं बांधले. परंतु या नगरपालिकेनं आम्हाला काही पूर्वसूचना न देता आता त्यांनी आमचे घर डायरेक्ट पाडण्यास सुरुवात केली आणि सर्व नेस्तनाबूत केलं. यापुढे आम्हाला अशीच विनंती करतो तुम्हाला या शासनाला की त्यांनी आम्हाला जेवढे आमचे घरे गेलेत, जेवढे जे जे काही गेले आमच्या, त्यांची आमची भरपाई द्यावी आणि मोबदला आम्हाला देण्यात यावा किंवा आम्हाला घरे देण्यात यावेत, एवढंच बोलतो मी.
किती नुकसान झालेलं आहे तुमचं?
जवळजवळ माझं कमीत कमी 15-20 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
बरं, आणि काय तुम्ही काय व्यवसाय करता?
मार्केटिंग मजुरी.
मजुरीच.
मार्केटिंग मजुरी करून तुम्ही एवढी मोठी हे सगळं वास्तू उभं केलं होतं आणि ते तुटल्यामुळे तुमच्यावर फार मोठं संकट बसवलं.
हां हां, वास्तू उभं केलं होतं. हो, फार मोठं प्रसंग आलेला आमच्यावर. इथून पुढे आमच्याच्याने आता इथून पुढं काहीच होणार नाही आहे.
सरकारकडून अपेक्षा काय तुम्हाला तुमची?
आम्हाला घर किंवा त्यांनी मोबदला देण्यात यावा एवढी सरकारची आम्ही अपेक्षा करतो.
काय नाव तुमचं?
खरंच.
तुमचं पण घर तुटलेलं आहे का याच्यामध्ये?
हो सर.
किती नुकसान झालं तुमचं?
पूर्णच गेलं साहेब, त्यांचं तर काहीच नाही राहिलं, बिलकुल उरलं नाही, काहीच उरलं नाही, काहीच
आमचं ते पूर्ण गेलं, काय उरलं नाही.
बोल बोल,
उरलं नाही लगे. ही औरंगाबादची महानगरपालिका खूप निर्दयी
काय वाटतं तुम्हाला? तुमचं नुकसान झालेलं आहे,
हिंदीतून बोला, हिंदीतून बोला.
आहे.
तुम्ही किती कष्टातून हे घर उभं केलं होतं आणि अचानक येऊन एका रात्रीतून येऊन जर एक बुलडोजर कोणी आपलं घर तोडत असेल तर त्या वेदना आम्ही समजू शकतो.
आम्ही रोजंदारी माणूस,
काय वाटतं तुम्हाला?
आम्ही रोजंदारी माणूस आहे सर. आमचं पुरा कस्टमर त्याच्यात ते तेवढंच पुरा गेलं,
आपल्या जिंदगीचं नुकसान झालेलं आहे.
आमचं पुरं गेलं सर,
इथून पुढं आपल्याला काहीही आपण घेऊ शकत नाही.
काहीच नाही.
औरंगाबादची महानगरपालिका एकदम निर्दयी आहे साहेब.
आता माझा मुलगा एक दहावीचा सध्या चालू आहे, दहावीची परीक्षा देणारा, आणि एक बारावीला आहे माझा मुलगा.
काही यांच्यात माणुसकी नाही, काही नाही, काही नाही, बिलकुल काही नाही.
आता त्यांचा परीक्षेचा टाईम असताना त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे माझ्या मुलाच्या डोक्यावर. परंतु या शासनाला आम्ही त्या दिवशी सांगितलं तुम्ही आम्हाला वेळ द्या थोडासा एक महिन्याचा तरी, पण त्यांनी वेळ नाही, एक दिवसाचा सुद्धा दिलायला वेळ नाही आम्हाला. त्यांनी एक महिन्याचा वेळ मागितला होता आम्ही, पण त्यांनी एक दिवसात सुद्धा वेळ दिलेला नाही. आम्ही आमच्या मुलाचे आता डोक्यावर परिणाम होऊन माझे मुलं तर इकडे तिकडे फिरू लागलेले.
बोला. तुम्ही भावनिक झालेले आहात, तुम्ही अत्यंत कष्टातून हे उभं केलं होतं,
हा सर,
कष्टातून आपलं घरकुल तुम्ही उभं केलं होतं, एक एक रुपया जोडून उभं केलं होतं आणि रात्रीतून ते घर नष्ट झालेलं आहे.
एक एक रुपये तेच जमा करून उभं केलं पोरं.
विकत घेतलेले साहेब आम्ही हे घर
आम्ही
तुम्ही प्रचंड भावनिक
विकत घेतलेले.
विकत घेतलं सर.
झालेले आहे, तुम्हाला बोलता पण येत नाही,
हो हो हो, बोलता पण येत नाही.
नाही ते अटॅक आला त्याला,
दवाखान्यात नेलं तिथे चक्कर येऊन पडले ते.
हो
अटॅक आला.
काल अटक आलं सर, पेपरमध्ये आलं होतं.
अटॅक आला होता त्यांना. हा,
अत्यंत वाईट अवस्था.
त्यांना आता बोलायला सुद्धा
तुमची मुलं वगैरे काय
पुण्यनगर
ऑप्शन नाही राहिलं.
परीक्षा सुरू आहे मुलांच्या?
चालू आहे.
नववीची ते परीक्षा चालू होणार हो, झालं नाही आहे तेच.
नववीची परीक्षा.
मुलगी ती.
काय तू कोणत्या वर्गामध्ये येतो? काय काय वाटतं तुला स्वतःचं आपलं घर तोडलं गेलं, एवढं मेहनतीतून आपलं घर बांधलेलं आहे,
असं नका रडू नका.
नववी ते मी.
सरकारला काय सांगशील तू? सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
असे गरिबाचे घर पाडू नका म्हणा,
आम्हाला गरीब
आता त्यांनी घरं तोडले, घरं द्यायला पाहिजे. ते आता काहीच मग देत नाही ना, आता कुठं जाणार त्याच्या.
घरच नाही राहिले आम्हाला.
तुझ्या शिक्षणावर कसा परिणाम झाला याचा? तुझं आता शाळा सुरू आहे, काय वाटतं तुला?
शाळेत गेलं नाही सर, याच्यामुळे.
सगळं लक्ष इकडंच आहे, घराकडं, ते मम्मी पप्पाकडं, शाळेचं पण.
सगळं डिस्टर्ब झालेली आहे तू.
झालेली आहे आता सध्या पसारा, आता पसारा बाहेर पडला.
आता जे नुकसान झालेलं आहे तुमचं, त्याच्या अनुषंगाने तुम्हाला काय म्हणणं आहे तुमचं?
हां,
तुमचं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे.
आम्हाला आम्हाला जागाच मिळाली पाहिजेत. बाकी घराला घर भेटलं तरी बाद झालं आहे. खाली जागा जर दिली तर बांधायला सुद्धा आम्हाला ते पैसे नाही आहे. हां,
महानगरपालिकेचे आयुक्त म्हणतात की तुम्हाला रमाई योजनेअंतर्गत घरं दिले जातील, पण तुमची मागणी तुम्हाला प्लॉटच पाहिजे असं म्हणतात.
हो, प्लॉटच पाहिजेत आमचे. आम्हाला प्लॉटच पाहिजे, घराला घर पाहिजेत.
आता ते घरं देतील पण बांधायचे कुठं मग साहेब आम्ही?
हो,
हां,
असं बांधलं जाईल, जागा नाही.
जागा असली तर घर बांधू ना, आमच्याकडे जागा शिल्लक नाही. ते रमाईचे घरं
जागाच नाही.
आता हे घरं पाडले ना, आत बांधायचे कुठं आपण?
देतील पण ते बांधायचे कुठं मग आम्ही?
जागा तर नाहीच आहे. जागा एवढं आम्हाला घरं दिले स्वतः सगळ्याला तर लई चांगलं होईल. सगळे सगळे गरिबी परिस्थिती आहे आमचीवाली, खूप बरी गरिबी परिस्थिती आहे.
आणि त्यांनी काय नुसतं आश्वासन दिलेलं आहे साहेब.
हां,
आश्वासनाचं काय खरं आहे, वर्षे लागते.
किती नुकसान झालेलं आहे तुमचं किती नुकसान झालेलं आहे?
ईज बाई तिचा प्लॉट होता माझा, नुकसान झाले ते 20-25 लाखाचा.
कशा पद्धतीने बांधकाम कशा पद्धतीने केलं होतं? प्लॉट घेतला होता, केवढ्यात घेतला होता, कधी घेतला,
ते प्लॉट समजा आता 9 वर्ष होऊन गेले त्याला, प्लॉटाला 9 वर्ष झाले घेऊन.
केवढ्यात घेतला होता प्लॉट?
ते 50,000त, 50,000त गेला होता.
म्हणजे रात्रंदिवस मेहनत करून तुम्ही एक एक रुपया साठवला आणि प्लॉट घेतला होता.
एक एक रुपया करून असं हो, आणि बांधला ते मग एक एक रुपया घेऊन साचून कष्ट करूनच आम्ही ते बांधला ना.
आम्ही 2005ला घेतला सर.
हां हां.
17 वर्ष झालं. 54,000मध्ये घेतला.
बोल.
बोला.
मी 17 वर्षापासून इथं राहते. आम्हाला तर 2-3 दिवस झाले नोटीस दिली. ते म्हणे आम्ही काही तुमचं पाडणार नाही, तुम्हाला हे टाईम देऊ म्हणे.
देऊ.
पण त्यानं अचानकच येऊन पाडलं. आम्हाला काही पसारा काढता आला नाही, काही नाही. माझी सगळी नुकसान झाली. माझा नवरा तिथं काल चक्कर येऊन पडला, त्याच्यामुळं मी ॲडमिट करायला गेले दवाखान्यात. ॲडमिट करून आले आणि इथं सारा पसारा, माझा पसारा तिथं सपाडलाय.
घरी कोणीच नव्हतं.
मला रूम म्हणजे आता रूम जर घेतली मी तर माझ्याकडं आडवं द्यायला पैसे नाही.
रूम पण नाही, बाहेरच पसारा आहे.
माझा पसारा रोडवर आहे.
तुमचं सामानाचं पण नुकसान झालं, घर तर पाडलंच पण सामान
हो
सामानाची नुकसान झाले,
सुद्धा जमिनीवर गेला.
हो.
पत्र पण चपले,
सर्व टोटल सामान पण गेलेलं
आणि मला आता रूम घेतली तर आडवं द्यायला बी पैसे नाही मला.
पत्र चपले,
काय महानगरपालिका
कारण की ते महाराज
हो हो.
सरकारकडून काय अपेक्षा आहे आपली आता?
तर आम्हाला घराला घर घर भेटलंच पाहिजे.
सरकार?
किंवा मोबदला मिळाला पाहिजे आम्हाला.
हां.
हा बस.
घर म्हणा, पैसे म्हणा, असं काही म्हणा.